गावच्या यात्रेत आम्ही काय मजा केली आणि मग मला शेवटला का व्हायला लागलं नाराज, हे मी तुम्हाला आज या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. सकाळ सकाळी आवरलं मस्त मध्ये, राजवीला एक मस्त केसाचा कट मारला आणि मी, प्रिया आणि राजवीर आम्ही तिघं पण निघालो माझ्या मूळ गावी गारवडे या ठिकाणी. रिंग बिंग करत निघालो मस्त. कोयना नदी आमची जगप्रसिद्ध आणि हे पूल पण लय प्रसिद्ध आहे ना. आमच्या कमानीतनं गावात आलो, घरात बघितलं तर बायांनी ह्यो पोळ्याचा थेट मांडला होता. आणि हे आमच्या घराचं कुलदीपक भैयासाहेब आणि प्रणव शेठ बघा पकडीन नाराज सोलत होते. तवर ह्यांचं फोटो सेशन चालू झालं बघा मस्त. म्हणजे सगळ्यात भारी पोच तरी आमच्या भैयासाहेबांनीच दिली होती. आणि मग काही आमच्या बहिणींची बघा जागतिक लेवलची चर्चा चालू आहे. आणि मग पुन्हा एकदा फोटो सेशन चालू झालं. मग आम्ही निघालो देवाला नैवेद्य दाखवायला. आम्ही गावच्या मंदिराजवळ आलो. नुकतंच आमच्या गावाच्या मंदिराचा जीर्णोद्धार झालाय. ज्योतिबाचं दर्शन आम्ही मस्त मध्ये घेतलं, हनुमानाचं दर्शन घेतलं, सगळ्यांनी मस्त मध्ये फोटो सेशन केलं आणि आम्ही श्री लक्ष्मी देवीचं, पावतका देवीचं दर्शन घेऊन आम्ही प्रसाद दाखवला आणि आमच्या गावच्या जत्रेतनं पुन्हा आम्ही घराच्या दिशेनं निघालो. घरी आलो की उद्याची तयारी चालू झालेली, सकाळी पालखी येणार होती आणि आज पोळ्याचा नैवेद्य होता. आम्ही सगळी सहकुटुंब अशी एकत्र जेवायला बसतो. आमच्या बहिणी, आमची भाऊ, आम्ही सगळी एकत्र, वहिनी वगैरे सगळे आम्ही एकत्र जेवायला बसलो. आज पुरणपोळीचा नैवेद्य असतो, त्यामुळे पुरणपोळ्या असतात मस्त मध्ये. असं गुळवणीवर तूप बीप घालून मस्त मध्ये सगळी जेवण करत होती. आणि बघा जेवण झालं की ह्यो पत्त्याचा डाव पडला. ह्यो भैयासाहेब आमचा चिडका आहे बघा. ह्यो म्हणला नवरा बायकोवर कोट चढवतो, नवरा बायकोनीच ह्याला कोट घालून घरी पाठवला आणि ह्यांचा राडा चालूच होता रडारडीचा. आणि मग संध्याकाळी म्हटलं चला जरा काय तर कार्यक्रम दिसतात म्हणून बघायला गेलो तर कार्यक्रम एवढा दर्जेदार होता की दोन चार ऐक गाणे ऐकूनच मला वाटलं की आता घरी गेलं पाहिजे. आणि मला कटाळा आला, मग जाऊन झोपलो. सकाळी उठून बघतोय तर लेट झालेला, पटपट आवरलं आणि यात्रा पालखी दारात येणार होती. सगळ्यांचं परत फोटो सेशन चालू झालं. राजवीर खुश होता, दिदीने घेतलेलं, त्यामुळं परत आम्ही जरा गुलाल लावला, त्यामुळे त्याला भारी वाटायला लागलं. मग काय आमच्या दारात पालखी येणार होती, तेवढ्यात डीजे आला. डीजे आलं काय पोरांनी राडा चालू केला. मग काय राजवीर दादासनी गुलाल लावत होता, वैभव दादा प्रणव दादाला गुलाल लावला आणि राडा चालू झाला बघा. यात्रेत सगळी आपली जवळची मंडळी, आपली भावकीतली सगळी जण भेटत असतात. मग त्यांना गुलाल बिलाल लावून दारात आमच्या आमची काठी आली मस्त मध्ये. आमच्या बंधुराजांनी त्याला तोरण बांधलं. मग सगळ्यांनी पालखीचं पूजन करायला सुरुवात केली. धनाडन धनाडन मजा चालू झालेली बघा. आणि तेवढ्यात पालखी आली. पालखी आमच्या दारात या ठिकाणी थांबली. आमच्यातल्या सगळ्या महिलांनी आम्ही या पालखीचं मनोभावी दर्शन आपल्या देवा दारात आल्यावर खूप आनंद होतो. खरं तर आमचं सहकुटुंब आम्ही एकत्र असतो आणि सगळ्यांनी या ठिकाणी येऊन देवाचं दर्शन घेतलं. आणि पुन्हा मी पालखी घेतली थोडी पुढे जाऊन. राजवीर आणि ह्या दोघांनाही पालखी खाली ठेवलं होतं आणि आम्ही पुन्हा पालखी घेऊन निघालो. आणि परत प्रिया आणि राजवीर गुलाल खेळायला लागले होते. सगळ्यांनी एक फोटो काढला मस्त मस्त असा फॅमिली फोटो, सगळेजण एकत्र आलेले. पृथ्वी विश्वराजला आम्ही मिस करत होतो. यात्रा म्हणली की एक मजा, वेगळ्या प्रकारचीच मजा आपल्या जीवनात असते. मग मी बी एक प्रिया राजवीर आम्ही तिघांनी मिळून एक फोटो काढला. मग काय राजवीरची आवडती नैनी आणि नैनीला त्यानं वाईच गुलाल लावला. आणि ह्या बघा यांनी तर गुलाल खाऊनच टाकला. आणि मग पुन्हा डीजेवर राडा चालू झाला आणि पालखी देवळाच्या दिशेने निघाली. देवळाच्या दिशेने जात असताना राडा चालू होता, मित्रमंडळ जमलेलं. एकदा का पालखी देवळावर गेली की पुन्हा एकदा आतिषबाजी चालू झाली. मी घराकडे आलो तर घराकडे बघतोय तर काय इकडं पैशाचा काहीतरी मॅटर चालू होता. ही बारकी पोरं पैसे मागून घेत होती यात्रेला. हे सगळ्यांनी वाटावाटी चालू होती. हे बघा स्वरानं तर थप्पीच गोळा केली ती आणि सानू दिदीनं पण थप्पीच पैशाची गोळा केलेली यात्रेत. पृथ्वीला सगळे मिस करत होते आणि दिदीनं आणि वहिनीनी तर राजूरला पैसे दिले. मग भैया आम्ही पूर्ण जत्रेत आलो. भैया खेळणी घेत होता. मी म्हणलं नक्की कोणाला घेतोय. तेवढ्यात गावाला एका लेडीज स्टॉलवर यो काहीतरी विकत घेत होतो. म्हणलं कोणाला घेतोय, तर म्हणला घेतोय असंच कोणाला तर. म्हणलं बघूया. मग पुढचा नंबर बहुतेक भैयाचाच दिसतोय. मग काय ह्यांनी धूम थ्री स्टाईलनं फोटो काढले येणाऱ्या आगामी चित्रपटासाठी आणि पुन्हाही यात्रेत सगळी खरेदी चालू झाली. मग आम्ही बी जरा असं मस्त मध्ये पोच दिली, हसी स्माईल बिल दिली आणि मस्त मध्ये यात्रेतनं असं बघत बघत चाललो. बारक्या पोरांचं पाळणं आलेलं आणि मी खरं का नाराज झालो, कारण आज मटण असून मला खायला लागला होता मसुरा, म्हणून मी खरं तर नाराज झालेलो.